नवी मुंबई येथील घणसोली सेक्टर नंबर वन येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकात रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवी मुंबई घणसोली सेक्टर वनमध्ये आज दिनांक चौदा मार्च रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथे रंगपंचमी हा सण सर्व मातंग समाजाच्या वतीनं साजरा करण्यात आला. प्रामुख्याने या रंगपंचमी सण साजरा करण्याचा मुख्य उद्देश असा होता की समाजातील एकोपा, बंधुत्व असेच प्रेमाने जपावे आणि एकमेकांबद्दल आपुलकी आणि जिव्हाळ्याचे नाते सप्तरंगाप्रमाणे खुलत जावे. प्रतिनिधी गजानन चौरेसह सुदाम डोके, नवी मुंबई.
चष्मा काढा, सगळ्यांना विनंती, चष्मा काढा, चष्मा चष्मा काढा.
पिवळा भडक, पिवळा भडक.
टोपी काढा, चष्मा काढा.
फायनल.
आणि सर भारी निघाले एकदम.
पुष्पा, पुष्पराज.
लहुजी मित्र मंडळ.
हॅपी होली, हॅपी होली साहेब.
कपडे घालून आले तुम्ही? मला वाटतं हे कपडे घाला, कपडे. आमच्या पत्रकारांना फोन केला, कपडे घालतो, कपडे घालतो, कपडे घालतो.
निवस्त्र, निवस्त्र.
निर्वस्त्र का? राहू द्या, राहू द्या, काढू नका महिलेला.
लोके साहेब आगे बढ़ो, आवड साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. गायकवाड साहेबांमध्ये दोघे जण आले, ते पण आले स्वतः. बघ बघ, टेन्शन घेऊ नका, ये इकडे नाही तर. जय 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 लहूजी,
जय लहूजी, जय लहूजी,
जय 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 लहूजी,
जय लहूजी, जय लहूजी.
जय लहुजी.
हे कोण आहे?
बागल साहेब
हे काय आहे?
या इकडे.
बस बस बस, दुरडा दुरडा.
पॅसेंजर थांबा थांबा, दुरडा या इकडे.
हा साहेब, मस्त गाडीवर झालेला.
आता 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 फोटो घेऊ आपण. साहेब या इकडे, फोटो घेऊ.
या पुढे घ्या, पुढे घ्या. काही पॅसेंजर उभे राहतात, त्याला माहित आहे होळी आहे.
नाही केलं काय या
या
या की इकडे.
जय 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 जय
जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी,
जय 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 लहुजी.
जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
क्रांतीवीर लहुजी साळवेंचा. तर या ठिकाणी सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आपण या ठिकाणी होळी खेळण्यासाठी आलो, त्यामुळे आपल्या संपूर्ण मातंग समाजाच्या टीमचं या ठिकाणी आपण चांगलं नियोजन केलं होळीचं. आणि लोके साहेबांनी खूप आज छान मेसेज टाकला होता की आपल्याला सुरुवात अशी करायची आहे की डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकापासून आपल्याला होळी खेळायची आहे. वर्षानुवर्षे जे प्रथा चालत आहे त्या प्रथा पद्धतीने त्यांनी सुरुवात केली की डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकातून आपल्याला होळी खेळायची आहे म्हणून साहेबांनी सांगितलं. आणि सर्व मातंग समाजाच्या टीमचं या ठिकाणी मी होळीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी. परत एकदा दादांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी इथे थांबतो. धन्यवाद.
सर्व मातंग बांधव इथे एकत्रित झाले, कारण बऱ्याच दिवसापासून कोणाच्या भेटीगाठी नाही. या अनुषंगानं होळी होळीच्या निमित्तानं सर्व एकत्र यावं आणि समाजाची एकजूट दाखवावं, या कारणानं सर्व सर्व इथं जमलेलं आहे. तरी सर्व जिथं इथं जेवढे बांधव जमले त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांना सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज होळी रंगपंचमीचा सण आहे आणि या होळी रंगपंचमीच्या सणानिमित्त आज मी एक छोटासा समाजसेवक म्हणून सर्वांना काल एक मेसेज सोडला होता की आपल्या समाजानं सर्वांनी एकत्रित जमा व्हायचं आणि एक आगळी वेगळी आपल्याला रंगपंचमी होळी साजरी करायची. असा मेसेज सोडल्याच्या नंतर प्रत्येक कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रत्येकाने मला रिप्लाय सुद्धा दिले आणि आज सांगितल्याप्रमाणे सर्वजण येथे उपस्थित राहिलेले आहेत. इथं होळी साजरी करण्याचं कारण, एकमेव कारण जर म्हटलं तर आज नवी मुंबईमध्ये सेक्टर एक घनसोली इथे अण्णाभाऊ साठे चौक यांचं नामकरण सन्माननीय कार्य सम्राट नगरसेवक नगरसेविका दीपाली सकपाळ मॅडम यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे चौकाचं नामकरण झालेलं आहे. आणि नामकरणाच्या निमित्त आम्हाला सुद्धा एक संचार भरलेला आहे, स्फूर्त एक आम्हाला ताकद मिळालेली आहे की आपल्याला कुठलाही जर कार्यक्रम करायचा असला तर नेहमी आपल्याला इथं साजरा करायचा आणि या चौकाला आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे याचा आनंद लुटायचा आहे. आणि आनंद लुटण्यासाठी रंगपंचमीचे कलर लावण्यासाठी सगळ्या जणांना एक मॅसेज द्यायचा होता की हेवा दावे, भांडण, तंटा सर्व काही विसरून या रंगामध्ये आपल्याला विलीन व्हायचं आहे आणि वेगळा एक आनंद निर्माण करायचा हा मला मेसेज द्यायचा होता. सर्वजण इथं उपस्थित राहिलेले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मी सांगितलेल्या एका शब्दाला सर्वजण इथं उपस्थित राहिले एवढे बोलून दोन शब्द मी संपवतो. त्याच्यामध्ये मेन महत्त्वाचे कदापि कदा कधीही मातंग समाजाचा कार्यक्रम असला, डोके साहेबाचा कार्यक्रम असला, चौरे साहेबाचा कार्यक्रम असला, गायकवाड साहेबाचा कार्यक्रम असला, आवर्जून आपला मीडिया, आपल्या हक्काचा media twenty four news network channel सदैव आपल्या साथीला उभा आहे आणि त्याच्या साथीमुळे आज आपली टीम प्रकाशामध्ये येते, आज प्रकाश झोतामध्ये येते, आज आपल्याला नवी मुंबई ओळखते की आपले सगळे श्रेय twenty four news network channel Nitin Thorat साहेब यांचे आहेत. त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय लहूजी.